मन बहुत दुखी है, हम बहुत दुखी हैं।
आपको क्या लगता है इसके ऊपर क्या होना चाहिए इन लोगों दोषियों को क्या होना चाहिए?
फांसी से दिन वो तो जो है वो साहब लोग करेंगे।
नमस्कार मित्रांनो, दोन वर्षापूर्वी आपण कल्याणपासून सोळा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या या शिळफाटाजवळील गणेश घोळ मंदिराचा एक व्हिडिओ बनवलेला. या ठिकाणी आता एक घटना घडली आहे, ती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मंडळी, mianilshinde आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, आजचा हा व्हिडिओ आपला निषेधार्थ आहे, अ, ज्या आपल्या बहिणीवरती अक्षता ताई म्हात्रेंवरती जो प्रकार या सहा जुलैला घडला आहे ना, या निषेधार्थ हा व्हिडिओ आहे. तर मी सध्या आता आलो आहे शिळफाटा गणेश घोल मंदिराजवळ. तर ह्या ठिकाणी काय काय बदल झालेला आहे तर आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच बाकी इथे काय काय घडलंय ना याबद्दल थोडीशी माहिती घेणार. भरपूर सारे व्हिडिओज आहेत या अ, प्रकरणावरती, पण अ, जे काय घडलंय, जे दोषी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी व्हावी यासाठी अ, लोकांनी आवाज उठवायला पाहिजे. म्हणूनच आपण हा मुद्दा असाच धरून ठेवला पाहिजे, जोपर्यंत यांना शिक्षा नाही होत आहे तोपर्यंत हा मुद्दा धरून ठेवायला पाहिजे. सो चला आता वरती जाऊन पाहणार आहोत, अ, हे मंदिर काय आहे, कसं आहे मंदिर आणि या प्रकारे इथे काय चेंजेस झालेत, काय बदल झालेत तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो चला वरती जाऊया आणि बघूया हे मंदिर आहे कसं, जे शिळफाटा गणेश घोळ मंदिर या नावाने आहे. माझ्या मागे पाहताय ते पहिलं गेट आहे आणि ह्या, ह्याच गेटवरून शंभर सीड्या चढून ते मंदिर येत आहे. सो चला जाऊया आणि बघूया हे मंदिर आता कसं झालंय. मित्रांनो इथे पाहू शकताय सर्वत्र आजूबाजूला जंगल आहे आणि आता इथे झाडू वगैरे मारतात.
तर या प्रकारे इथे अनधिकृत बांधकाम होत होतं, त्या घटनेनंतर मोडून काढलंय. आज संकष्टी असल्यामुळे इथे या सीड्यांवरती साफसफाई करण्यात आली आहे. तर मंडळी, आता मी पोहोचलोय दुसऱ्या गेटजवळ आणि इथेच हे गेट पाहू शकताय आणि ह्याच बाजूला हे वडाचं झाड आहे आणि इथे स्वच्छतागृह होतं आणि इथे ही खोली बघू शकताय, या टेहळणीसाठी झोपडी बनवलेली आहे. तर या ठिकाणाहूनच ही घटना घडलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे या गेटवरती आणि इथे गेटवरती पाहू शकताय आधी अनाथी प्राचीनकालीन स्वयंभू घोल गणेश मंदिर. हे घोल गणेश मंदिर श्री डी के दासजी महाराज यांचं आहे. तसेच आता इथे श्री बालकदासजी महाराज या ठिकाणी असतात. हे आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आपला महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या स्त्रियांवरती, आई बहिणींवरती असं काही कृत्य होतं, या महाराष्ट्रात कसं खपवून कोण घेणार? म्हणूनच लवकरात लवकर अशा दोषींवरती कार्यवाही झाली पाहिजे. म्हणूनच आता आपण हा व्हिडिओ यासाठीच बनवतो. या अगोदर भरपूर सारे व्हिडिओज तर बनलेले आहेत या विषयावरती, पण आता आपल्या या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ बनवतो. तर आता या गेटच्या आतमध्ये आपण जाणार आहोत आणि या आतमध्ये गेल्यावरती इथे काय बदल घडलेले आहेत अजून ते आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो चला जाऊया आणि विचारूया की नक्की काय घडलंय आणि तसेच याबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. तर गेटच्या आतमध्ये आल्यावरती तर इथे पाहू शकताय मित्रांनो, इथे दगड आहेत भरपूर सारे. माझ्या पाठच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर ह्याच दगडांमध्ये एक साप आपल्याला आढळलेला बघायला मिळालेला आणि ते ह्या दगडांवरती जय सीताराम, ओम नमः शिवाय, जय सीताराम हे असं काही लिहिलेलं आहे. सो आता जाणार आहोत मंदिराच्या आतमध्ये आणि पाहणार आहोत काय बघायला अजून मिळतंय. तर इथे चप्पल काढायला सांगताय, ठीक आहे.
मित्रांनो, आता आपण चप्पल वगैरे काढलेलीच आहे आणि आता इथे एक चप्पल पाहायला मिळते. ती चप्पल असं बोललं जात आहे, ज्या ज्या दिवशी घटना झाली त्या दिवसानंतर ही चप्पल तिथे आहे. कदाचित ही चप्पल अक्षता ताई म्हात्रे यांची असू शकते. मित्रांनो, इथे एक खोली पाहू शकताय. जसं आपण वरती आलो ना त्यावेळेस आपण एक खोली बघितलेली, ते एक टेहाळणीसारखं काहीतरी बनवलेलं टेहाळणीसाठीच. तर इथे माझ्या मागे बघू शकताय ही ती खोली आहे असं बोललं जात आहे. इथे ही घटना झाली आणि आज खोलीमधून अत्याचार झाल्यानंतर ह्या खोलीमधून ढकललं गेलंय. इथे पाहू शकताय आता पाऊस आलेला आहे. इथे गोशाला आहे, पाहू शकताय श्री स्वयंभू घोळ गणेश मंदिर आहे आणि इथेच हे लोकांचा सभा सभा मंडप आहे. तर इथे पाहतात, इथे बाबा लोक इथे राहतात, तर ते आज पाहणार आहोत.
तो मैं आप लोगों को पूरे मंदिर का और थोड़ा सा व्यू दिखा।
तर मंडळी इथे पाहू शकताय इथे पण एक C C T V camera आहे आणि जे काय घडलंय ते ह्या ठिकाणी घडलेलं आहे. तर आता आपण थोड्या वेळात जाणार आहोत तर मंदिरात महाराजांशी बोलणार आहोत की काय त्यांचं यावरती म्हणणं आहे. आणि इथेच असं एक स्वयंभू गणेश घोळ मंदिर आहे. आपण जसं लास्ट व्हिडिओमध्ये यापूर्वी पण व्हिडिओ बनवलेलाच, त्या व्हिडिओमध्ये सर्वत्र ह्या ठिकाणाची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ छान प्रकारे बनवलेला. तर आता आपण इथे महाराजांशी बोलणार आहोत, चला. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण आता गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. तर मंडळी, हे ते गणेश घोळ मंदिर. तर मित्रांनो, आज संकष्ट आहे आणि आपण गणपती बाप्पाच्या या चरणी आता आपण एवढंच मागणार आहोत की ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी, हीच आपल्या गणेश चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया. तर ह्या प्रकारे इथे मंदिर आहे आणि इथे बाबा बसतात. तर आता आपण त्या बाबांना विचारणार आहोत की नक्की काय घडलंय त्या दिवशी. तर इथे सभा मंडप पाहू शकताय, भरपूर मोठ्या प्रमाणात इथे सभा मंडप आहे. इथे प्राणी पाहायला मिळतात व इथे एक राहण्याची सोय आहे आणि इथेच हे बालक मा तर इथे आल्यावरती सुख शांतीसाठी लोक या ठिकाणी येतात आणि महाराजांचं इथे पाहू शकताय त्यांचं ध्यानस्थ चालू आहे. इथे ह्याप्रमाणे इथे किचन आहे आणि इथे इथे यांचं राहण्याचं ठिकाण आहे.
तसेच या ठिकाणी किचन आहे त्यांचं व यांचं एक स्टोरूम आहे, ज्या ठिकाणी मंदिरात मिळालेले नारळ वगैरे या ठिकाणी अ, बघायला मिळत आहेत. तसेच महाराज इथे आहेत, तर महाराजांना आपण विचारूया. मित्रांनो, या ठिकाणी बालक महाराज आहेत, तेच आपल्याशी आता बोलण्यावर बघूया आपण काय बोलतायत आता. तर त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेणार आहोत आणि त्यांचे सेवक आहेत तिथे. बाकी सर्व लोकांचं आपण बोलणं ऐकलंय, तर आता बघूया.
दोस्तों फाइनली बाबा बाबा से हम बस कुछ सवाल पूछेंगे कि वो कहाँ से थे और वो लोग यहाँ पे कब आए थे और क्यों आए थे. तो बाबा, सबसे पहले आपको प्रणाम. तो बाबा, आप मुझे आपका सबसे पहले आपका नाम बताओ.
मेरा तो balaknath maharaj.
तो बाबा जी, ये जो तीन लोग थे बाबा जी, जो यहाँ पे कृत्य हुआ है अभी, जो हमारी जो akshata mhatre जी उनके साथ गलत हुआ है, तो उसके बारे में आपको क्या लगता है और आप अपने शब्दों में उसको कैसे बयां करेंगे, थोड़ा सा हम लोगों को यहाँ पे बता दीजिए.
तो बहुत दुखी है, हमको तो कहने को शब्द ही नहीं है, तो बहुत दुखी हो रहे हैं सुन के। हम जितने दिन इधर बाहर गए हुए हैं अयोध्या
ओके, तो बाबा ने बोला कि वो जब यहाँ पे ये हुआ तो वो यहाँ पे नहीं थे, वो अयोध्या गए थे. तो बाबा, मेरा बस आपसे एक सवाल है, ये जो यहाँ पे तीन लोग थे मंदिर में और कोई नहीं था उस दिन जिस दिन ये हुआ, तो ये तीन लोग आप इनको पहचानते नहीं थे, बरोबर? तो आप इनके भरोसे मंदिर छोड़ के आप कैसे गए थे उस दिन?
जाना था, तो वो लोग आए उसी दिन, फिर हमने देखा उनका भेष का ये लोग आश्रम संभालने हैं, यहीं चले।
ठीक है, तो बाबा आपने ऐसा बोला कि आप उनके भरोसे मंदिर छोड़ के आप चले गए. बाबा, वो लोग कहाँ के थे? क्योंकि हमने तो अक्सर ये सुना है कि उनमें से जो दो लोग थे जो उत्तर प्रदेश के थे वो आपके पहचान वाले थे, लोग ऐसा बोलते हैं. तो बाबा, लेकिन लोग बोलते हैं, लेकिन हम आपके मुंह से सच्चाई सुनना चाहते हैं कि लोग ऐसा बोलते हैं कि आप उन दोनों लोगों को जानते हो, तो सच्चाई क्या है आप खुद ही बता दीजिए जनता को.
हम तो उनको जानते नहीं है, वो तो कुंभ मेला में ऐसे कभी मिल जाते हैं। इलाहाबाद प्रयागराज कुंभ मेला लगा था, वहाँ ऐसे कोई भी नंबर ले जाता है और हमारी कोई पहचान नहीं।
ओके, तो दोस्तों बाबा ने बोला कि वो उनको जानते नहीं थे, क्योंकि मैंने वैसे भी मीडिया सोशल मीडिया पे बहुत जगह पे सुना है कि कुछ लोग बोलते हैं, बहुत सारे न्यूज़ चैनल वाले भी बोलते हैं कि वो दो लोग थे वो बाबा के पहचान वाले थे. तो बाबा, मुझे एक सवाल है मेरा, आप उसको मेरा मुझे अच्छे आप जो भी जवाब देंगे मैं उसकी रिस्पेक्ट करूंगा, लेकिन बाबा जितना हो सके आप उसको सही बताना, क्योंकि बाबा देखो आप यहाँ से बहुत सालों से काम करते हो, आपका नाम हमने सुना है, यहाँ के लोग भी बोलते हैं, ठीक है, आपका नाम यहाँ पे अच्छा नाम है, जो कि आप बहुत अच्छे से यहाँ पे सेवा करते हैं. लेकिन जो ऐसे कुछ लोग आते हैं जिनकी वजह से यहाँ का नाम, आपका नाम बदनाम होता है. बाबा, आप हमारे जो ये महाराष्ट्र है, इस महाराष्ट्र के जो आराध्य दैवत है छत्रपति शिवाजी महाराज, ठीक है, उनके बारे में अगर हम बात करेंगे तो वो ऐसे थे जो वो अगर मान लो वो अगर देख रहे होंगे ये सब चीज़ें तो उनकी आत्मा कभी भी सुखी नहीं रह सकती। दूसरी बात बाबा, छत्रपति शिवाजी महाराज का इतिहास ऐसा था, वो पर स्त्री को, दुश्मन की भी औरत को हमेशा उसको उनके साथ अच्छे से रहते थे, उनको रिस्पेक्टफुली उनके घर पे छोड़ आते थे और उनके साथ हमेशा अच्छा ही मतलब बर्ताव करते थे। उनके साथ कभी भी दुश्मन की औरतों के साथ भी उन्होंने कभी गलत काम नहीं किया, गलत बोला भी नहीं, उनको सम्मानपूर्वक उनके घर पे छोड़ते थे। तो बाबा मैं आपसे एक बात पूछना चाहता हूँ, जो यहाँ पे हुआ, जो अक्षता म्हात्रे जी के साथ उन लोगों ने किया दरिंदगी काम, तो उनमें से उन लोगों ने उनको बेहोश करने के लिए एक दवाई दी, तो बाबा वो लोग वो जो दवाई थी वो यहाँ पे कैसे आ गई और किसने लाई?
हम थे नहीं, बाहर गए।
तो दोस्तों बाबा ने बोला कि हम बाहर गए, तो बाबा इस चीज़ का जवाब नहीं दे रहे हैं। लेकिन और एक सवाल है बाबा मेरे मन में, बाबा आप बाहर गए थे तो जिस रूम में उनको रखा था उस रूम की चाबी आपने उनको दी थी या फिर कैसा क्या था, आप मुझे बताओ।
चाबी
रूम बंद थे,
खाली वही कुटिया का चाबी हमारा डिबिया लगा रहता, वो बंद था मेरे पास चाबी।
लेकिन बाबा तो उन्होंने तो उनको रूम में बंद किया था ना। हम्म तो बाबा नहीं बता रहे कुछ चीज़ें, उनको बोल रहे उनको पता नहीं है क्योंकि वो यहाँ पे नहीं थे दोस्तों, वो यहाँ पे नहीं थे तो उनको कुछ चीज़ें नहीं पता है।
ये हुआ, आप यहाँ थे, आप अयोध्या थे, आज संकष्टी है, आज इसी लास्ट संकष्टी जो इससे पहले संकष्टी हुई थी, कितने सारे लोग थे यहाँ पे।
नहीं, बहुत दस हजार आदमी थे।
आज देखो जो इस मंदिर में ये सब कुछ हुआ, उसी मंदिर में खाली पड़ा है।
हाँ,
आपको क्या लगा?
क्या बहुत दुख दुख, इतना दुख उसी साल कलंक लग गया भगवान।
दुख, दुख, कलंक लगे। अभी ये कलंक मिटाना मतलब
सब भगवान ही मिटाएंगे गणपति।
आप इस साल आ, कितने साल से यहाँ?
तीस साल से रहे थे, बचपन से यही रह रहे
मैंने इसके पहले भी तीन साल पहले यहाँ पे आया था मैं। इस तीन साल पहले भी यहाँ का जगह का वीडियो निकाला था मैंने। आप उस टाइम पे देखा था मैंने कि ये इतना इतना ही रूम था और उसके अंदर यही यज्ञ था और यहाँ पे ये सब यही था सब कुछ बराबर इसी जगह पे।
भगवान।
अभी ये बहुत सारा जगह हो गया। अभी ये जो सेवक
ये सब भक्तों की कृपा से सब भगत लोग आते जाते, उनके लिए बनाया सब, बड़ा भक्तों ने बनवाया, भक्तों ने दिया।
आज संकष्ट भी है, आज भंडारा भी था,
जी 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 भंडारा शाम के होगा दस बजे। अब कोई है ही नहीं, सुबह से कोई नहीं आ रहा, सब शोक है एकदम। मन बहुत दुखी है, हम बहुत दुखी हैं।
आपको क्या लगता है इसके ऊपर क्या होना चाहिए, उन लोगों को, दोषियों को क्या होना चाहिए?
फांसी सीधी को तो जो है वो साहब लोग करेंगे सब फांसी से।
या घटनेनंतर या मंदिरात बसलेले हे सेवक पाहू शकताय कसल्या अवस्थेत आहेत.
गौशाला से है ना?
हाँ,
गौशाला
बस दो चार दस दिन करते हैं हम और फिर आते हैं और चले जाते हैं।
चले जाते और यहाँ पे कितने जन हैं अभी?
महाराज के साथ आए हम, बस कल चले जाएंगे, पच्चीस तारीख को निकल जाएंगे।
अच्छा, अभी फिलहाल यहाँ पे इस जगह पे कितने जन काम करते हैं या सेवा करते हैं?
बारह बारह तारीख से आए थे, बारह तारीख को बारह तारीख को साढ़े आठ बजे से काम करने लगे थे। बारह के बारह तारीख के साढ़े आठ बजे सवेरे से काम करने लगे थे।
होते आपका नाम?
शोभा राम है हमारा नाम।
तर हे होते शोभाराम. ते हे ते गोशाला आहे इथे, तर आपण गोशालामध्ये जाऊया आणि तिथे गोशाला बघूया. ते इथले सेवक आहेत. ते टोटल कितने सेवक हैं यहाँ भी, यहाँ पे कितने सेवक है यहाँ पे?
अभी तो हम ही हैं, हम ही।
तर मंडळी, ह्या बाबांचं बोलणं ऐकलं आपण, त्याच्यावरती त्यांचं काय म्हणणं होतं ते पण ऐकलं आपण. आता आपण इथे अ, गोशाला आहे तर ती पाहणार आहोत. त्या प्रकारे आपण इथे पाठीमागे ना काय अ, बघायला मिळतंय तर अ, तेही पाहणार आहोत. तर मंडळी, इथे भला मोठा दगड आहे आणि यालाच सेंदूर फासला आहे. हे मंदिर आहे आणि इथे काही सीड्या पाहायला मिळतात. तर आपण या सीड्यांद्वारे वरती जाऊन पाहणार आहोत काय बघायला मिळतंय वरती. तर मंडळी, इथे पाहू शकता इथे झरणा वगैरे आहे. इथे काही पाण्याच्या टाक्या आहेत. हा विशाल काय असा दगड इथे पाहायला मिळतोय. तसंच मित्रांनो, आता आपण दुसऱ्या बाजूने आलोय. तर मंडळी, तर इथे पाहू शकताय ती गोशाला. ह्या दगडामध्येच हे आपले श्री गणेश गौर मंदिर बनवलं आहे. तर मंडळी, इथे पाहू शकताय ती गौशाला. ते सेवक आपलं काम करतोय. इथे आठ ते नऊ गायी आहेत. श्री स्वामी डी के दास महाराज जी गौशाला याला नाव आहे. स्वयंभू गोल गणेश मंदिर आणि इथे माघी श्री गणेशोत्सव पण साजरा होतोय. आज संकष्टी आहे आणि त्याच निमित्ताने इथे भंडारा सुद्धा होता. बघा ना मित्रांनो, काही सेवक आहेत आणि सेवा करतायत. दुसऱ्यांमुळे ह्या सेवकांचं पण नाव खराब होत आहे. म्हणूनच आपण या प्रकारे इथे व्हिडिओ बनवतोय. तसेच हा मुद्दा असाच राहायला पाहिजे. अक्षताताई म्हात्र्यांचा जे कृत्य झालंय त्यांच्याबरोबर, त्याची शिक्षा त्या गुन्हेगारांना व्हायलाच हवी.
तर मंडळी, हे होतं आपलं गणेश घोळ मंदिर जे शिळफाटा रोडवरती आहे. या ठिकाणी अक्षताताई म्हात्रे जे सहा जुलैला या ठिकाणी आलेल्या सकाळी सहा वाजता, त्यानंतर अ, हे घडलं आणि संध्याकाळी हे घडलं. चहामध्ये गुंगीचं औषध देण्यात आलं आणि त्यानंतर हे होतं आपलं गणेश घोळ मंदिर जे शिळफाटाच्या अ, रोडवरती आहे. या ठिकाणी आज अ, संकष्टी आहे आणि या संकष्टीच्या दिवशी गर्दी पाहू शकताय, काहीच नाही, कोणीही या ठिकाणी यायला मागत नाही. अक्षताताई म्हात्रेंबरोबर जे घडलं, जे कृत्य केलं ज्या लोकांनी, त्या लोकांना फाशी तर लवकरात लवकर व्हायलाच हवी. यासाठीच तुम्ही आवाज उचला. तुम्ही हा एक हॅशटॅग जस्टिस फॉर अक्षताताई हा हॅशटॅग करून ठेवा. तसेच या मंदिराला अ, भरपूर पावित्र्य आहे. पहिल्यापासून हे मंदिर असं बोललं जात आहे की ते दोनशे वर्षापासून हा मंदिर आहे. तसेच आज संकष्ट आहे, या ठिकाणी कोणीही बघायला नाही आहे, कोणीही येत नाही आहे. जे काय प्रकरण असेल ते पोलीस हँडल करतच आहे.
गणपतीचरणी एवढीच प्रार्थना, अशा नराधमांना लवकरात लवकर फाशी व्हावी, तसेच अक्षताताई म्हात्रे यांना न्याय मिळावा.
पाठीमागे पाहू शकताय, भली मोठी ट्रॅफिक लागली आहे आणि आता वाजले आहेत सात संध्याकाळचे आणि ते ही महिला पाहू शकताय, ते झाडू मारते, मंदिर स्वच्छ करते. एवढ्या सगळ्या सीड्या साफ करण्यात आल्या. भंडारा का भी है?
भंडारा कभी भी है सकती, दस बजे से पहला सब कुछ सीताराम.
अच्छा, कितना सीढ़ी है ये? सौ सीढ़ी तो रहेगा?
सौ से ज्यादा है.
सौ से ज्यादा है. अभी कभी शुरुआत किया था ये इतना झाड़ू मारने के लिए?
हाँ, इतना बाद में बार ये बारिश की वजह से मैं इतनी टाइम लग रही, नहीं तो मैं दोपहर तक एकदम.
रोज करते हो आप?
रोज नहीं, मेरा इधर हमेशा ही रहता है.
अच्छा
मैं हमेशा आती हूँ, मगर बीच में थोड़ी सी आया नहीं था.
अच्छा अच्छा. हाँ, बरोबर.